नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुढील 3 ते 4 तासामध्ये राज्यातील मित्रांनो 10 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. मित्रांनो, अचानक या ठिकाणी हवामानामध्ये बदल झालेले आहेत. आपण या ठिकाणी संपूर्ण आढावा घेणार आहोत की राज्यातील कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता असणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला विनंती आहे मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहताय परंतु चॅनलला सबस्क्राईब करत नाही. आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक देखील मित्रांनो नक्की करा. तर मित्रांनो, आज आहे 3 जून व दुपारी 2 नंतर मित्रांनो राज्यातील या ठिकाणी सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, पुणे या जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस काही भागात पाहायला मिळतोय, तर काही ठिकाणी हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच कोकणपट्टीमध्ये देखील मित्रांनो रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग या जिल्ह्यामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे पुढील 2 ते 3 तासामध्ये पाहायला मिळते. तसेच मित्रांनो अहमदनगर, बीड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळतोय. या ठिकाणी बघू शकता धाराशिव, तुळजापूर, कळंब, वैराग या भागामध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळते. तर लातूर जिल्ह्यामध्ये देखील मित्रांनो मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा दुपारनंतर आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो पुढील 3 ते 4 तासामध्ये. तसेच या ठिकाणी मित्रांनो विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये देखील यवतमाळ, वाशिम, चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये हलक्या मध्यम स्वरूपाच्या पावसाची तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यताही पाहायला मिळते. तसेच या ठिकाणी नाशिक, मालेगाव, नंदुरबार या जिल्ह्यामध्ये देखील आपल्याला मध्यम ते हलक्या स्वरूपाचा पाऊस हा पाहायला मिळणार आहे, तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या देखील पावसाची शक्यता आहे. मित्रांनो, पुढील 3 ते 4 तासामध्ये दुपारनंतर जर विचार केला एकंदरीत जर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तर 10 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आपण बघू शकता सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर तसेच बीड, लातूर, धाराशिव, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नाशिक या जिल्ह्यामध्ये आपल्याला काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, तुमच्या भागामध्ये देखील पाऊस झाला असेल तर आपल्याला कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या ठिकाणावरून पाहताय ते देखील आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या ठिकाणी सुद्धा पावसाची शक्यता आहे की नाही ते आपण कमेंटच्या रिप्लायमध्ये सांगत असतो, त्यामुळे तुम्ही कमेंट नक्की करा. व मित्रांनो, हवामानामध्ये अचानक बदल होत असतात, आपण लगेचच व्हिडिओ घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.